प्रतीक्षा म्हात्रे, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे एक जानेवारी, तर नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत स्वामी समर्थांच्या मठामध्ये वसईला आणि त्याच्यानंतर तिथून आम्ही जाणार आहोत बीचवर. तर त्यासाठी मी आता तयारी करत आहे. बोंबील घेत आहे, बोंबीलची भाजी कांद्यावरती बनवून आणि त्यासोबत घेत आहे खापोले बीचवर जाऊन खाण्यासाठी. बोंबीलची भाजी बनवून घेते. तयारी झाली आणि आता आम्ही निघालो आहोत. फायनली निघालो. जोडीला कोण कोण आहे बघा. वसईच्या ईस्ट वेस्ट ब्रिजवरून आम्ही खाली उतरलो आणि वेस्टला गेलो. वेस्टला आल्यानंतर आपल्याला हंड्रेड फीट रोड आहे, तिथून आतमध्ये टर्न मारायचा आहे. इथून राईट मारल्यानंतर नालासोपारा येतो. आपल्याला भुईगावला जाण्यासाठी लेफ्ट मारायचा आहे. थोडंसं पुढे जाऊन आपल्याला पोलीस चौकी दिसेल. पोलीस चौकीच्या इथून आपल्याला राईट मारायचं आहे. गाडी पार्क केली आणि आम्ही आता मठात जाण्यासाठी निघालो. आज मठामध्ये जाण्यासाठी खूप गर्दी होती, कारण की आज एक जानेवारी आहे. त्या कारणाने सर्व भाविक खूप गर्दी केलेली होती. लाईन ही खूप मोठी होती दर्शनासाठी.
प्रत्युष.
चलो आ गया अभी बेटा, आ गया.
मठामध्ये जाऊन आल्यानंतर आम्ही तिथूनच जवळ असलेल्या भुईगाव बीचवर गेलो आणि बीचवर गेल्यानंतर कैरी नाही खाली असं होतच नाही, कारण की कैरी खूप आवडते. त्यासाठी आम्ही कैरी घेतली आणि कैरी खात खात पुढे जात होतो.
बीचवर थोडं क्लिअर दिसतं मला कॅमेरा.
आज खूप गर्दी होती, एक जानेवारी होती त्यामुळे.
जाताना.
आणि आम्ही आणलेला थंडा स्प्राईट ते पिला, त्याचसोबत कैरीही खात होता.
हम्म.
आणि इथे भुजिंग आणलेली आणि जे आपण जेवण बनवून घेतलेलं ते खाऊन आम्ही टाइमपास करत तिथेच थोडा वेळ थांबलो. इथे खूप जास्त सुंदर असे सीनरी होते, त्यामुळे आम्ही इथे थोडा वेळ स्पेंड केला आणि त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो.
आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.